नमस्कार मित्रांनो, कसे आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र अनिकेत साळुंखे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या channel my life my rules with Aniketमध्ये. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊलखुणा आणि ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली सुरतची लूट याचा ज्वलंत इतिहास. तर काय त्याचा ज्वलंत इतिहास जाणून घ्यायचा आहे ना? सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, 17व्या शतकामध्ये ही सुरतची जी बाजारपेठ ही समृद्ध आणि कोट्यावधीशी व्यापाऱ्यांची होती. हीच सुरत छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1666 रोजी पहिल्यांदा लुटली होती आणि त्याची जी संपत्ती होती ती स्वराज्यात दाखल केली होती.
ही गोष्ट सुरू होते इसवी सन 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली तेव्हा. प्रथम महाराज कल्याणला आले. तेथून 15,000च्या फौजनिशी सुरतेत धडकले. 2 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर असे 3 दिवस सुरतेची धुळधाण केली. या लुटीत शिवाजी महाराजांना एकूण 66 लाख रुपये मिळाले. या लुटीदरम्यान शिवाजी महाराजांनी एकीकडे सुरतेतल्या डच, फ्रेंच आणि इंग्रज वखारींना अभय दिले, तर दुसरीकडे मुघल अधिकारास पत्र लिहिले की दर साल 12 लाख रुपये न द्याल तर पुन्हा पुढील वर्षी उरलेले शहर जाळून टाकेन. सुरत लुटीने मुघलांना चांगलाच धक्का बसला. लुटीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 5 ऑक्टोबरला महाराज अचानक सुरत सोडून गेल्याची बातमी पसरली. सुरतेहून महाराज पेठ बागलाण मार्गे मुलेरकडे म्हणजे नाशिक जिल्ह्यात सालेर मुलेरवरून 15,000च्या फौजनिशी महाराज चांदवड नजीक आले. पण ही खबर मुघल सेनापती दाऊद खान कुरेशी याला समजली. याने मराठ्यांच्या सैन्याला गाठले आणि 17 ऑक्टोबर इसवी सन 1670 रोजी या दोन्ही सैन्यात घनघोर असे युद्ध झाले. त्यात मुघलांचा पराभव झाला. 3000 मुघल हे मारले गेले. ही लढाई वणी दिंडोरीची लढाई म्हणून पुढे प्रसिद्ध आहे. महाराजांनी सुरतहून आणलेला खजाना अडवण्याचा मोगली प्रयत्न पार धुळीस मिळाला होता. त्या भागातील अलंग, कुलंग, त्रिंगलवाडी हे गडही स्वराज्यात दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे सही सलामत हरिश्चंद्रगडाजवळील कुंजरगडावर येऊन पोहोचले आणि यानंतर ऑक्टोबर अखेरीस रायगड किल्ल्यावर पोहोचले. ही सर्व हकीकत पाहता सुरत लुटीचा खजाना सुखरूप स्वराज्यात पोहोचला असे म्हणावयास हरकत नाही. मुघलांचा हेतू होता शिवाजी राजांना अडवणे आणि महाराजांचा हेतू होता सुरतेहून आणलेला खजिना सुरक्षित घेऊन जाणे आणि यात छत्रपती शिवाजी महाराज हे यशस्वी झाले.
तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज यार चॅनल सबस्क्राईब करा. तर वेळ झाली आता तुमच्या या मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक माहिती सकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.